नमस्ते मित्रांनो, आज एकवीस मार्च जागतिक वन दिवस. जागतिक वन दिवस म्हणजे त्या दिवसाचं औचित्य साध्य करून वर्षभर लोकांनी वनसंवर्धनासाठी काम करावं हा त्याच्यामागचा हेतू. परंतु खरंच आपण ते काम करतो का याचाही विचार करण्याचा हा दिवस. खरं तर व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर केवळ मोकळे मेसेज दाखवून किंवा पाठवून आपण काहीच करू शकत नाही. तर तुम्ही मी मी स्वतःही तितकंच प्रामाणिक वृक्षसंवर्धनाचं काम केलं पाहिजे. आज आपण आहे ते पणदरे म्हणजे नीरा Baramati रोडवरील पणदरे गावात आणि पणदरे गावातील हनुमानवाडीमध्ये. या घराच्या तिसऱ्या मजल्यावरून जर पाहिलं आपण तर पाहू शकता इकडेही एक किलोमीटरवर, त्याच्यानंतर पूर्वेला एक किलोमीटरवर तुम्हाला वृक्षांचा गालिचा पाहायला दिसतोय. काही वर्षापूर्वी हनुमानवाडी म्हणजे पणदरे गावातील त्यात असणाऱ्या हनुमानवाडी गावच्या ग्रामस्थांनी म्हणजे त्या तरुण वर्गाने एकत्र येऊन नीरा Baramati रोडला वृक्षारोपण केलं होतं. अगदी दुधाच्या केंडातून बादल्यातून पाणी वाहून त्यांना जपलं, जगवलं आणि आज चाळीस पन्नास वर्षाच्या नंतर हा गालिचा तयार झाला. जो नीरा Baramati वरून रोडवरून प्रवास करतो तो ज्यावेळेस हनुमानवाडीवर येतो त्यावेळेस त्याला सुखद अनुभव येतो आणि त्या प्रवासातील तो एक आनंदाचा क्षण असतो. दिवसातील नव्हे तर तीनशे पासष्ट दिवस वर्षातील हा आनंदाचा क्षण या ग्रामस्थांमुळं आपल्याला पाहायला मिळाला आहे, हेही तितकंच खरं.